Ashadhi Ekadashi निमित्त पंढरपूरमध्ये वारीकरता अमरावतीतून शेकडो भाविक जात असतात. भाविकांची गैरसोय होऊ नये यासाठी अमरावती ST बस आगाराने 10 जुलै ते 22 जुलै दरम्यान 230 बसेसची व्यवस्था केली. विनाआरक्षित 73 बसेसचं नियोजन करण्यात आलंय. या बसेस केवळ पंढरपूरसाठी आरक्षित करण्यात आल्या. अमरावती आगारातून 30, बडनेरा आगारातून 25, परतवाडा आगारातून 22, वरुड आगारातून 19, चांदूर रेल्वे आगारातून 18, दर्यापूर आगारातून 17, मोर्शी आगारातून 11, चांदूर बाजार आगारातून 15 बसेस सोडण्यात आलेल्या आहेत.
12-13 वर्ष झाले पंढरीला जातो. मला लय आवडते तो. जे मी मागते ते माझं पुरं होते. हो, मी माझ्यासाठी नाही मागत, मी जनतेसाठी मागतो. हो, मी म्हणतो पहिले समोरल्याचं बरं कर, मग माझं बरं कर. शेतकऱ्यावर ध्यान दे भगवंता. शेतकरी मोठा आतुवानी होते, हे त्याला सांगतो परमात्माले.
म्हणजे वारीचा अनुभव असतो तुमचा?
वारीचा अनुभव हे आहे का दरवर्षी पंढरपूर पांडुरंगाच्या आशीर्वादाने कोण्या गोष्टीची कमी नाही आहे, सर्व आनंदच आनंद आहे. हो.
यावर्षी काय नेमकं विठुरायाकडे साकडं असेल?
यावर्षी विठुरायाकडे साकडं हे आहे की बा गोरगरिबाची जिंदगी चांगली जगू दे, पाणी येऊ दे आणि पांडुरंगा सर्व जनता आनंदात जगू दे.
काय नाव आहे तुमचं?
देवीदास नारायणराव कानेटकर.
खांद्याला खांदा लावून आज पंढरपूरकडे प्रस्थान करतायत. त्या गाडीची धुरा नेमकी तुम्हाला सांभाळायची आहे, कशा पद्धतीने तुम्ही ही धुरा सांभाळता?
मी व्यवस्थित सांभाळील साहेब. हे माझं कुटुंब आहे. माझ्या कुटुंबाची जबाबदारी माझ्यावर आहे. यांना पूर्णपणे मी व्यवस्थित पंढरपूरला घेऊन जाईल.
तुम्ही दरवर्षी वारकऱ्यांसोबत असे जात असताना किती वर्ष आहे तुमचं?
हा हा, चौथं वर्ष.
कसा आनंद असतो काय?
भरपूर आनंद मिळतो मला. जर ड्युटी नाही लावली आहे ना, तसं अस्वस्थ होतो माणूस इकडे. ड्युटी जर असली तर बरं वाटतं, मस्त फ्रेश वाटते.
किती दिवसाचा मुक्काम असतो तिकडे?
तिकडे आता कसं आहे, जर लेट गेलं तर पुणा, सोलापूर असा काहीतरी ट्रिपा मारावं लागतं. जर आम्ही आता आधी चाललो आहे तर आम्हाला मागचे प्रवासी पण तिकडे पंढरपूरला घेऊन जायचे आहे, तर आमचे पार्टनर जाणार, आम्हाला आता वापस बोलावणार, वापस रिटर्न येणार आम्ही.
दरवर्षी विदर्भातून किती भाविकांना तुम्ही म्हणजे ST मध्ये बसून घेऊन जात असता अंदाजे?
पंढरपूरसाठी जर म्हटलं तर जवळजवळ 500-550 लोकांसाठी घेऊन जातो आम्ही.
दैनंदिन गाडी चालवण्याचा आनंद आणि वारकऱ्यांसोबत विठुरामाचा गजर,
नाही नाही, दैनंदिन गाडी चालवण्याचा वेगळा आनंद असतो आणि हे भाविक घेऊन जात असताना यांचा आनंद वेगळा असतो.
हा आनंद गगनात मावेनासा होतो.
त्यांना हो, लय हो, लय मस्त वाटतं.
विठुरायांचा गजर.